आणि गुहागर तालुका कबड्डी असोसिएशन सुद्धा नेहमी चांगले सहकार्य असेल. पंच पॅनलला सुद्धा या ठिकाणी सहकार्य त्यांच्या माध्यमातून लाभत असतं. ते तारिष्ठ हळदणकर, धन्यवाद. पुन्हा एकदा चढी सुरुवात होते आहे. चढी करतोय. सुंदर प्रयत्न दळवी याचा. 7च्या डिफेन्समध्ये पकडण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. सुंदर चढी, अतिशय सुंदर चढी आपण पाहतोय दळवीच्या माध्यमातून. पहिल्याच चढीमध्ये गुण मिळून देतोय तो दळवी, जय हनुमान चिखली संघाचा अष्टपैलू खेळाडू, चढाईकार आणि डिफेंडर चढाई करतोय आदू भोसले. 7च्या डिफेन्समध्ये पाहूया एका मजबूत यष्टीचा, बलदार शादीचा असा हा चढाईकार. त्याच्यासमोर या नवोदित खेळाडूंचं आव्हान असणार आहे. पाहूया कशा रीतीने चढाई करतोय तो आदू भोसले. पाहूया खोल चढाई. पहिली चढाईमध्ये आपण पाहतोय बोनस गुण मिळून देतोय तो आदू भोसले. पण इथे चढाई करतोय तो दळवी. 7-6च्या डिफेन्समध्ये या अगोदरच्या चढाईमध्ये चांगला खेळ केला, चांगला मध्यरक्षण भेदलं ते म्हणजे आकाश भोसलेचं आणि यशस्वी झालाय तो दळवी. पुन्हा एकदा चांगल्या तंत्राचा उपयोग आपल्या चढाईमध्ये करतोय. पुन्हा एकदा परत चढाई त्याला प्रत्येक चढाई करतोय तो पुन्हा एकदा आयुष भोसले. नक्कीच तुषार देवकर याच्याकडून पहिल्या बोनससाठी 100 रुपये, पहिल्या सुपर रेडसाठी 200 रुपये ऑन केले ते आयुष भोसलेला तुषार देवकरने. पाहूया आयुष कशा रीतीने चढाई करतोय. खोल चढाई करण्याचा प्रयत्न आयुष भोसलेच्या माध्यमातून नक्कीच आपण पाहतोय. आयुष परततोय आणि 200 रुपयाचं बक्षीस पटकवतोय तो आयुष भोसले. तुषार देवकर याच्याकडून पहिल्या बोनससाठी बक्षीस ऑन केलं होतं. पण एकदा सुंदर चढाई आपण पाहतोय. कोपऱ्याक्षाला टिपण्यामध्ये यश मिळवलंय, आयुषला टिपलाय आणि गुण मिळतोय आर्यनला. आर्यन यशस्वी झालाय. त्याला प्रयत्न चढाई करतोय पुन्हा एकदा आदू भोसले. एक चांगला चढाईकार, सेवा आर्यन संघाचा खेळाडू चढाई करतोय. 7च्या डिफेन्समध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये आपण पाहतोय. नक्कीच आदू पकडण्याचा प्रयत्न आपण पाहतोय, अयशस्वी. सुंदर चढाई आपण पाहतोय. सुपर रेड होते कपायचं आहे. पंचांकडून नक्कीच सुपर रेडचा इशारा येतो आहे. तीन महत्वपूर्ण गुण मिळत आहे ते श्रीराम दत्त सेवा आर्य संघाला. पकड करण्याचा प्रयत्न नक्कीच केला होता, मात्र आदूने चांगली चढाई केली आहे. तीन गुण नक्कीच मिळत आहेत. पुन्हा एकदा पकडण्याचा प्रयत्न आपण बघतोय. सार्थकचा यशस्वी होतोय, गुण मिळतोय आर्य संघाला. यशला चांगली पकड आपण पाहतोय. पुन्हा एकदा आयुष भोसले चढाई करतोय. 3च्या डिफेन्समध्ये सुपर टॅकल ऑन असणाऱ्या चिखली संघासाठी पाहिजे. पकडण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे आणि सुंदर पकड. सुपर टॅकल होतोय. दोन महत्वपूर्ण गुण मिळत आहेत ती जय हनुमान चिखली संघाला. आयुष भोसलेला पकड यशस्वी होते ती पुन्हा एकदा जय हनुमान चिखली संघाकडून.
पण एकदा चढाई होते 6च्या डिफेन्समध्ये चिखली संघाकडून. पकडण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. सुंदर पकड, गुण मिळतोय आर एस संघाला. पुन्हा एकदा आयुष्य माध्यमातून तीन खेळाडूमध्ये सुपर टॅकल पुन्हा एकदा ऑन असणार आहे. त्याच्या हनुमान चिखलीसाठी पाहिजे चढाई होते निधन उजव्या कोपऱ्यामध्ये आयुष्य माध्यमातून खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आता मात्र यशस्वी होतोय तो आयुष. गुण मिळतोय आर एस संघाला. पुन्हा एकदा चढाई करतोय तो दळवी. 7च्या डिफेन्समध्ये दळवी चढाई करतोय निदान रेषेजवळ. नक्कीच नवोदित खेळाडू आहे. नवोदित खेळाडूचा बळणा असलेला जय हनुमान चिखली संघ आपण पाहतोय. निदान रेषेजवळ नक्कीच आव्हान असणार आहे ते अनिकेत बाबूचं, मात्र ते आव्हान भेदून काढतोय. सुंदर चढाई, दोन महत्वपूर्ण खेळाडूंना बाद करण्यामध्ये पुन्हा एकदा दळवी यशस्वी होतोय. जय हनुमान चिखली संघाचा चढाईकार नक्कीच पुन्हा एकदा 4च्या डिफेन्समध्ये चढाई करतो आदू भोसले. नक्कीच निदान रेषेसाठी खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न असणार आपण पाहतोय तो आदू भोसलेचा. नक्कीच संत चढाई आदूच्या माध्यमातून चालू आहे, कारण एक चांगली आघाडी घेतली आहे सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये नवोदित संघासमोर. नवोदित खेळाडू आहेत. दळवी चढाई करतोय पुन्हा एकदा 5च्या डिफेन्समध्ये. एक चांगला चपळ चढाईकर आपण बघतोय. पकडण्याचा प्रयत्न दळवीला आत्ता मात्र यशस्वी होते का पाहायचं आहे आणि यशस्वी पकड, गुण मिळतोय आर एस संघाला. आकाश भोसलेचा कोपरा आपण पाहतोय. पुन्हा एकदा 3च्या डिफेन्समध्ये चढाई करतोय तो आदू भोसले. पाहूया निदान रेषेजवळ पुन्हा एकदा सुपर टॅकल लावून असणार आहे जय हनुमान चिखली संघासाठी. 3च्या डिफेन्समध्ये आयुष आदू भोसले चढाई करतोय. संत चढाई, खोलवर चढाई उजव्या कोपऱ्यामध्ये आपण पाहतोय आदू भोसलेची. आदू परततोय, त्याला प्रत्येक चढाई करतोय पुन्हा एकदा आर्यन. 9 नंबर त्याची आर्यन चढाई करतोय. 6च्या डिफेन्समध्ये श्रीराम दत्त वारे संघाकडे पुन्हा एकदा पकड आपण पाहतोय. चांगली चौडा पकड अनिकेत भोसलेच्या माध्यमातून, गुण मिळतो आर एस संघाला. तिसरी चढाई, सुपर टॅकल ऑन असणार आहे. पुन्हा एकदा 2च्या डिफेन्समध्ये चढाई करतोय आयुष भोसले. एक गुण मिळतो आर एस संघाला. एक मात्र शेवटचं खेळाडू शिल्लक चिखली संघात आहे 7च्या डिफेन्समध्ये.
या अगोदर जी लढत झाली होती ती म्हणजे यजमान हैदराबाद बाग अ आणि कन्या स्टार खालचं पाड. या सामन्यामध्ये सामन्यावर मोरे आयुष आपण उपस्थित व्हायचं आहे आणि आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. आयुष मोरे चढे होते आरे संघाकडून. सार्थक पडवळ चढाई करतोय. 7च्या डिफेन्समध्ये चांगली चढाई, पहिल्या चढाईमध्ये गुण मिळून देतोय तो सार्थक पडवळ. गुण मिळतो आरे संघाला. पुन्हा एकदा प्रतिकार चढाई करतोय तो ओंकार. पकडण्याचा प्रयत्न, नक्कीच तेवढे चांगले नियंत्रण आयुष. 7च्या डिफेन्समध्ये ओंकार चढाई करतोय उजव्या कोपऱ्यामध्ये. ओंकार परततोय, त्याला प्रत्येक चढाई पुन्हा एकदा 6च्या डिफेन्समध्ये आदू भोसलेच्या माध्यमातून चढाई होते. 7चा डिफेन्स, निदान रेषेजवळ चढाई.
बघतोय इकडे आरे संघ त्या साईडला.
नक्कीच ही स्पर्धा बघतोय आपण. श्रेयसता क्रीडा मंडळ बाग यांनी आयोजित केलेली स्पर्धा बघतोय. गुहागर तालुक्यामधील या मोसमामधील पहिली स्पर्धा आयोजित करण्याचा मान पटकावला आहे तो साईश्रद्धा बाग संघात. नक्कीच या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये नक्कीच दीपक देवकर, साईराज दाभाडकर उपस्थित. नक्कीच आपण पुन्हा एकदा जातो आहे एका बेधडक आवाज पणशेत गावचा सुपुत्र साईराजकडे.
धन्यवाद सुयोग दादा. पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय आयुष. आता मात्र सुरेख मध्यरक्षण जय हनुमान चिखली संघाकडून. नक्कीच प्रथमच दाखल झालाय जय हनुमान चिखली संघ. एक नवोदित संघ म्हणून आपल्याला पाहायला मिळतोय. बलाढ्य बलवान श्रीराम दत्त सेवा आरे संघासमोर लढत देतोय. 6च्या चमूमध्ये सुरेख मध्यरक्षण पुन्हा एकदा सार्थक याच्या माध्यमातून पाहायला मिळेल. प्रत्युत्तर दाखल चढाई केली जाते आरे संघाकडून. 6च्या चमूमध्ये चिखली संघाकडे पाहायचं कशा प्रकारे चढाई केली जाईल. यशस्वी चढाई पाहायला मिळते का? परतलाय, त्याला प्रत्युत्तर दाखल चिखली संघाकडून. दळवी निदान रेषेवरती चढाई पाहायला मिळते. समोर कडवं आव्हान असणार आहे आकाश आणि हो हो चांगला कौशल्य दाखवलं होतं, परंतु तितकीच चांगलं डिफेन्स पाहायला मिळते श्रीराम दत्त सेवा आरे संघाकडून. चढाईकाराला पकडण्यात यश.
प्रत्युत्तर दाखल चढाई श्रीराम दत्त सेवा आरे संघाचा चढाईकार आदू पाहायचा आहे. चढाईसाठी येतोय 6 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार ओमकार. 7च्या चमूमध्ये श्रीराम दत्त सेवा आरे संघाकडे. संत चढाई. आता मात्र तिसऱ्या चढाईसाठी पाचारण केले जाते. पाहायचं आहे, 5चा चमू असणार आहे. 1 2 2 अशी क्षेत्र रचना. 8 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईकार आरे संघाचा पाहायचा आहे. हात लांब करून गडी टिपण्याचा प्रयत्न. आता मात्र सुरेख कोपरा रक्षण पाहायला मिळतंय. जय हनुमान चिखली संघाकडून एका गुणाची कमाई केली जाते. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी येतोय आर्यन. आता मात्र यशस्वी चढाई, कोपरा रक्षकाला टिपण्यामध्ये यश मिळतंय. जय हनुमान चिखली संघाकडे प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी सज्ज झालाय आदू भोसले. पाहायचा आहे, 7चा चमू बोनस ऑन असणार आहे. आता मात्र चौडा पकड, यशस्वी चौडा पकड, सुरेख पकड केली जाते. आदू सारख्या चढाईकाराला एक सुरेख पकड पाहायला मिळते चिखली संघाकडून. प्रत्युत्तर दाखल चढाई. आता मात्र सुपर टॅकलची संधी असणार आहे. आताच्या पकडसाठी रोशन कदम याच्या माध्यमातून जय हनुमान चिखली संघाच्या या पकडीसाठी रोख रक्कम 500 रुपये प्राप्त झालेत. खूप खूप धन्यवाद. प्रत्युत्तर दाखल चढाई पाहायचं आहे. गणेश स्टार खालचा पाठ या सामन्यातील सामनावीराचा मानकरी मॅन फ्रॉम साई श्रद्धा बाग आयुष मोरे या ठिकाणी दाखल झालाय. विनंती असेल आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपण मंचावरती यायचं आहे. दरम्यान सुरेख चढाई पाहायला मिळते आरे संघाकडून. 3 गुणांची कमाई, सुपर रेड सार्थक. दरम्यान सामन्याचं मध्यंतर होतंय. विनंती असेल आयुष मोरे आपला मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात. 3 खेळाडूंमध्ये चढाईसाठी पुन्हा एकदा आदू. आता मात्र पाहायचं आहे, पुन्हा एकदा डाईव्ह केली जाते, परंतु आता मात्र आपल्या ताकदीचा वापर पुरेपूर केला जातोय आदू याच्या माध्यमातून 2 गुणांची कमाई.
श्रीराम दत्त सेवा आरे संघासाठी. लास्ट मॅन स्टँडिंग जय हनुमान चिखली संघाकडून. नवोदित चढाईकार, 2 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार पाहायला मिळतोय 7च्या चमूमध्ये. आणि यशस्वी पकड पाहायला मिळते श्रीराम दत्त सेवा आरे संघाकडून. 1+2 3 पॉइंट्स. दुसऱ्या सत्रातील पहिल्या लोनची नोंद केली जाते आरे संघाकडून चिखली संघावरती. पाहायचं आहे आयुष आता मात्र यशस्वी चौडा पकड केला जाणार का? सुरेख चौडा पकड, आयुषला पकडण्यात यश मिळतंय. एका गुणाची कमाई. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा 3 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार चिखली संघाकडून. नवोदित चढाईकार आहे, परंतु एका चांगल्या प्रकारचा चढाईची कौशल्य आपल्या त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. चपळाई तितकीच सुरेख आपल्याला पाहायला मिळते.
पिंपळादेव वरचा पाट, साई श्रद्धा बाग, दोन्ही संघांना दुसरा पुकार. दोन्ही संघांनी गणवेशामध्ये तयार राहायचं आहे. ही लढत संपल्या क्षणी आपण मैदानावरती दाखल व्हायचं आहे. पिंपळादेव वरचा पाट, साई श्रद्धा बाग ब, दोन्ही संघांना दुसरा पुकार. दोन्ही संघांनी गणवेशामध्ये तयार राहायचं आहे आणि ही लढत संपल्या क्षणी मैदानावरती दाखल व्हायचं आहे. साईराज.
सन्माननीय प्रशांतजी कचरेकर आपण या ठिकाणी उपस्थित आहात. विनंती असेल आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. सन्माननीय प्रशांतजी कचरेकर. चढाईसाठी 1 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार शुभम 5च्या चबूमध्ये आरे संघाकडे पाहायला मिळतोय. पाहायचं आहे संत चढाई परतलाय, त्याला प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा 1 नंबर जर्सी परिधान केलेला आरे संघाचा चढाईकार 7च्या चमूमध्ये. पाहायचं कशा प्रकारे चढाई केली जाईल.
हॅलो हॅलो, नक्कीच साईराज या ठिकाणी श्रीराम दत्त सेवा आरे संघ खेळतोय आहे. नक्कीच ही गुहागर तालुक्यामध्ये पहिली स्पर्धा पाहतोय, ती म्हणजेच साई श्रद्धा क्रीडा मंडळ बागने आयोजित केलेली. यानंतर दुसरी स्पर्धा जाहीर होते आहे. जो संघ खेळतोय म्हणजेच श्रीराम दत्त सेवा क्रीडा मंडळ आरे यांची कबड्डी स्पर्धा जाहीर होते आहे. दिनांक 7 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी केलेली कबड्डी असणार आहे. आरे गावामध्ये श्रीराम दत्त सेवा क्रीडा मंडळ आरे 7 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी या 2 दिवसामध्ये कबड्डी स्पर्धेचं आयोजन नियोजन केलं आहे. नक्कीच पहिली स्पर्धा, त्यानंतर लगेचच शेजारी दुसरी स्पर्धा असणार आहे. साईराज.
पाहायचंय दरम्यान साई श्रद्धा क्रीडा मंडळ बाग यांच्या वतीनं ही तालुकास्तरीय मॅटवरील कबड्डी स्पर्धा. यानंतरच आपण ऐकला 7 फेब्रुवारी व 8 फेब्रुवारी या दोन दिवशी श्रीराम दत्त सेवा आरे आरे गावात सुद्धा कबड्डीचा थरार आपल्याला पाहायला मिळेल. एक चांगल्या प्रकारे या दोन्ही मंडळाकडून कबड्डीला प्राधान्य दिलं जात आहे. कबड्डीला आपल्या गुहागर तालुक्यातील खेळाडूंना एक व्यासपीठ निर्माण करण्याचा प्रयत्न या दोन मंडळाकडून केला जातोय. दोन्ही मंडळांना खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच येणाऱ्या प्रो कबड्डीमध्ये आपल्या गुहागर तालुक्यातील एखादा खेळाडू हा सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी मेहनत ही खेळाडूंकडून घेतली जाते आणि त्या मेहनतीचं फळ आपल्याला येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने आपण जातोय. चढाईसाठी आपण पाहतोय 13 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार आदू भोसले. पाहायला गेलं तर श्रीराम दत्त सेवा आरे संघ बलाढ्य बलवान संघ आहे मित्रांनो. त्याला लढत देत तो म्हणजे जय हनुमान चिखली संघ. आरे संघाला मित्रांनो धन्यवाद द्यावे लागतील, कारण आपल्या समोरचा संघ हा नवोदित संघ असल्यामुळे कोणत्याही प्रकारची आक्रमकता त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यांच्या खेळीनुसार हा संघ खेळला जातोय. कोणत्याही प्रकारचं आक्रमकता आपल्याला पाहायला मिळत नाही. दरम्यान आता मात्र यशस्वी चढाई. पुन्हा एकदा सुरेख रनिंग हँड टच आपल्याला पाहायला मिळतोय. कोपरा रक्षकाला टिपण्यात यश. सुरेख चढाई. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा 3 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार चिखली संघाकडून. यानंतर होणारा सामना तो म्हणजे पिंपळादेवी वरचा पाट आणि साईश्रद्धा बाग ब संघ. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार. साईश्रद्धा बाग ब संघ आणि पिंपळादेवी वरचा पाट दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार. चिखली संघाकडे पाहायला गेलं तर दोन खेळाडू. चालू सामन्याची शेवटची 5 मिनिटे जाहीर केली जात आहेत. चढाईसाठी आयुष येतो.
आरे 34, चिखली 17.
35-17 अशी गुणसंख्या शेवटच्या 5 मिनिटांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पिंपळादेवी वरचा पाट यजमान साईश्रद्धा बाग ब संघ खेळण्याच्या दृष्टीने तिसरा व अंतिम पुकार. दोन्ही संघ आपण गणवेशासह तयार राहायचंय. सामना संपता क्षणी आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. पिंपळादेवी वरचा पाट, साईश्रद्धा बाग ब संघ. बोनस गुणाची कमाई, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई. आता मात्र चालू सामन्याची शेवटची 4 मिनिटे जाहीर व्हायचं आहे. Last man standing.
1+2 3 पॉइंट्स. 3 गुणांची कमाई. दुसऱ्या सत्रातील दुसरा केले जात आहे. नवीन खेळाडूला संधी दिली जाते. आरे संघाकडून पाहायचं आहे. सक्षम येतोय चढाईसाठी आणि यशस्वी मध्यरक्षण. आरे संघाकडून एका गुणाची कमाई. खेळाडूला संधी दिली जाते. चिखली संघाकडून पाहायचं आहे. चालू सामन्याची शेवटची 3 मिनिटे जाहीर केली जात आहे. चढाईसाठी सार्थक येतोय. 1 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार, माफ करा, वेदांत. एका गुणाची कमाई. रोहित भोसले. यशस्वी पकड. यानंतर होणारा सामना पिंपळादेवी वरचा पाट, यजमान साई श्रद्धा बाग ब संघ. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा व अंतिम पुकार. आपण लगेचच मैदानाच्या दिशेने यायचंय. पिंपळादेवी वरचा पाट, साई श्रद्धा बाग. चालू सामन्याचं शेवटचं मिनिट. चढाईसाठी श्रीश देवकर. आता मात्र मध्यरक्षकाला सुरेख हँडटच पाहायला मिळतोय. एका गुणाची कमाई केली जाते. या ठिकाणी फ्रेंड सर्कल खालचापाट संघाचा हुकमी एक्का अनिकेत भोसले या ठिकाणी दाखल आहे. विनंती असेल, आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. क्रिकेट असेल, कबड्डी असेल, फ्रेंड सर्कल खालचापाट संघाचा हुकमी एक्का म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा अनिकेत भोसले याचं या ठिकाणी आगमन होतंय. त्याचं सुद्धा हार्दिक स्वागत. दरम्यान हा सामना संपतोय. श्रीराम दत्त सेवा आरे आणि जय हनुमान चिखली या सामन्यातील.